परत एकदा आपण पहिल्या प्रश्नापासून समजून घेऊया. बघा, सर्वात लहान नैसर्गिक संख्या व सर्वात मोठी ऋणसंख्या यांचा गुणाकार किती असेल? बघा, आता या ठिकाणी नीट लक्षात घ्या. सर्वात लहान नैसर्गिक संख्या ही एक आहे आणि सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या ही ऋण एक आहे. दोघांचा जर आपण गुणाकार केला तर तो मायनस वन म्हणजे ऋण एक येतो. प्रश्न दुसरा बघा, दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान किती परिमेय संख्या असतात? तर कुठल्या पण दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान अनंत परिमेय संख्या असतात. किती परिमेय संख्या असतात? अनंत परिमेय संख्या असतात. पुढचा तिसरा प्रश्न बघा, पुढीलपैकी अपरिमेय संख्या ओळखा. तर या ठिकाणी वर्गमुळात एकोणपन्नास छेद पंचवीस दिला आहे. याचं जर आपण वर्गमूळ काढलं तर बघा सात छेद पाच येतो, म्हणून ही वर्गसंख्या आहे वर्गमुळाच्या आत, म्हणून ही परिमेय संख्या आहे. शून्य पॉईंट पंचवीसचं वर्गमूळ निघू शकतो झिरो पॉईंट पाच, म्हणजे ही सुद्धा परिमेय संख्या आहे. चार छेद दोनचा भागाकार केला तर वर्गमुळात दोन येतं, दोन ही वर्गसंख्या नाही आहे म्हणून ही अपरिमेय संख्या आहे. आठ छेद चारचं वर्गमूळ काढलं आपण तर वर्ग याचा भागाकार केला तर वर्गमुळात चार येतं, याचं उत्तर दोन येतं, म्हणून वर्गमुळात चार छेद दोन म्हणजेच वर्गमुळात दोन ही अपरिमेय संख्या आहे. पुढे दिलेल्या संख्यांपैकी विसंगत संख्या ओळखा, म्हणजेच गटात न बसणारी संख्या ओळखा, म्हणजेच ऑडमॅन आउट ओळखा. वर्गमुळात सहा ही अपरिमेय संख्या आहे, वर्गमुळात तीन अपरिमेय संख्या आहे, वर्गमुळात पाच ही सुद्धा अपरिमेय संख्या आहे, तर वर्गमुळात चार ही परिमेय संख्या आहे, म्हणून ही वर्ग या गटात न बसणारी संख्या त्या ठिकाणी आहे. पुढचा पाचवा प्रश्न बघा, सर्वात लहान नैसर्गिक संख्या व सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या यांच्यातील फरक किती? आता नीट बघा, सर्वात लहान नैसर्गिक संख्या आपण बघितलं पहिल्या उदाहरणात एक आहे, सर्वात लहान सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या ऋण एक आहे, यांचा दोघांमधील फरक म्हणजे यांची वजाबाकी आपल्याला करायची. बघा, plus one minus minus one म्हणजे मायनस मायनस प्लस झालं, याचा आणि याची फरक काढायचा म्हणजे दोघांची बेरीज होणार आणि बेरीज किती येणार, दोन येणार, म्हणून ऑप्शन नंबर तीन बघा. हा प्रश्न नीट समजून घ्या. बघा, सर्वात लहान नैसर्गिक संख्या एक आहे, सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या ऋण एक आहे, यांचा दोघांमधला फरक म्हणजे यांची दोघांची वजाबाकी करायची आहे. नियम काय सांगतो बघा, हा प्लस वन हा मायनस मायनस प्लस वन होतो, म्हणजे प्लस वन आणि प्लस वन प्लस टू उत्तर येणार, दोघांमधला फरक किती आहे प्लस टू आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर परत एकदा किती आहे तीन आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी अखंड आवर्ती संख्या कोणती? तर ऑप्शन नंबर चार बघा, ज्या संख्येमध्ये आवर्ती संख्या आपल्याला दाखवली ज्या ऑप्शनमध्ये ती आपली अखंड आवर्ती संख्या आहे, म्हणजे ऑप्शन नंबर तीन चार त्या ठिकाणी आपला बरोबर येतोय बघा.
प्रश्न क्रमांक सात बघा, छप्पन्न छेद सदोतीस ह्या परिमेय संख्येचं दशांश रूप कोणतं? आता दशांश रूप काढायचं असेल तर काय करावं लागेल बघा, छप्पन्न छेद सदोतीस म्हणजे या संख्येला सदोतीसने भागावं लागेल, छप्पन्नला छप्पन्नला सदोतीसने भागावं लागेल. छप्पन्नला भाग जाणार एकाचा, छप्पन्नमधून सदोतीस गेले बघा किती उरतील, सहामधून सात जात नाही, आजचा घेतला सोळा, सोळामधून सात गेले नऊ आणि पाचामधून चार गेला एक, एकोणवीस झाले. मग आपल्याला या ठिकाणी सदोतीसचा पाढा लिहावा लागेल बघा, सदोतीस आणि सदोतीस झाले चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तरमध्ये पुन्हा सदोतीस मिळवले बघा, सात आणि चार अकरा, आजच्याला एक, परत सात आणि चार अकरा, एकशे अकरा झाले, परत सदोतीस मिळवले किती होतील बघा, सात आणि एक आठ, तीन आणि एक चार, एकशे अठ्ठेचाळीस होतील. परत सदोतीस मिळवले, आठ सात पंधरा, आजच्याला एक, चार आणि चार आठ, एकाशी एक, एकशे पंच्याऐंशी होतील. परत सदोतीस मिळवले किती होतील बघा, सात पाच बारा, आजच्याला एक, आठ आणि चार बारा, आजच्याला एक, दोनशे बावीस होतील. बघा आता आपल्याला इथं काय करायचं आहे, एकोणीस आला होता आपल्याकडे, सदोतीसने एकोणीसला भाग जात नाही, इथं दशमचिन्ह घेतलं, याच्यावर शून्य ठेवला, एकशे नव्वद झाले. एकशे नव्वद आपल्याला इथं एकशे पंच्याऐंशी दिसतंय बघा. सदोतीस किती वेळा घेतला आपण, एक दोन तीन चार पाच वेळा, पाचचा भाग गेला बरोबर, एकशे पंच्याऐंशी मायनस केले किती उरले बघा पाच, परत शून्य ठेवला, सदोतीस एक सदोतीस, किती उरले बघा तेरा, तेरावर परत शून्य ठेवला, एकशे तीस झाले. एकशे तीससाठी आपल्याला बघा एकशे अठ्ठेचाळीस, एकशे अकरा म्हणजे तीन वेळा सदोतीस घेतला बघा आपण, तीन वेळा सदोतीस घेतला, एकशे अकरा उरले किती बघा एकोणवीस उरले बघा, किती उरले एकोणवीस, एकोणवीस उरले म्हणजे याचा अर्थ परत एकदा बघा एकशे नव्वद होतील, किती होतील एकशे नव्वद, म्हणजे परत एकदा काय येणार पाच येणार, परत एक येणार, परत तीन येणार, म्हणजे याचा अर्थ काय एक पॉईंट पाचशे तेरा आवर्ती हे आपलं उत्तर असेल, एक पॉईंट पाचशे तेरा आवर्ती म्हणजेच ऑप्शन नंबर बघा तीन नंबरचा ऑप्शन आहे एक पॉईंट पाचशे तेरा, पुन्हा पुन्हा येतोय पाचशे तेरा, पाचशे तेरा बघा या ठिकाणी पाचशे तेरा म्हणजे हा बघा एकशे नव्वद आला होता की नाही आपला, इथं परत एकशे नव्वद आला म्हणजेच पाच एक तीन पाच एक तीन पुन्हा पुन्हा येत आहेत, म्हणून आपलं उत्तर येणार एक पॉईंट पाच एक थ्री तीन आवर्ती, म्हणजेच ऑप्शन नंबर किती तीन. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या परिमेय संख्यांपैकी कोणती संख्या ही पूर्णांक संख्या आहे. आता पूर्णांक संख्या उत्तर येण्यासाठी काय करावं लागेल, छेदाने अंशाला भागावं लागेल. जर छेदाने अंशाला पूर्ण भाग केला तर पूर्णांकात उत्तर येतं. बघा पाचाने तीनला भाग जात नाही म्हणून ही पूर्णांक नाही आहे. चार एक चार, चार दोन आठ, ही मायनस दोन उत्तर आलं बघा. पाचाने दोनाला भाग जात नाही, आठाने तीनाला भाग जात नाही, म्हणून ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी उत्तर पूर्णांकात येतंय मायनस टू म्हणजे ऋण दोन हा पूर्णांक त्या ठिकाणी आपल्याला मिळतोय, म्हणून ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी आपला बरोबर आहे. नववा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील संबंध अचूक आहे? बरोबर, काय दिलं बघा, लहान मोठेपणा दाखवलाय. आपण लहान मोठेपणा कसा दाखवतात हे त्या दिवशी लेक्चरमध्ये शिकून घेतलं बघा. तिरकस गुणाकार करायचा कसा तो बघा, पाच चोक वीस, बघा पाच चोक वीस, पहिला गुणाकाराला प्लस वीस, चार दुने आठ मायनस आठ, आणि इथं असं चिन्ह दाखवलंय म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे, कारण वीस मोठा आहे ऋण आठ लहान आहे. पुढे बघा बे दुने चार मायनस चार येणार, बरोबर, तीन एक तीन मायनस तीन येणार, मायनस तीन हा मोठा आहे मायनस चारपेक्षा, आणि इथं रिव्हर्स चिन्ह दिलं म्हणजे हा पण चुकीचा आहे. इथं बघा तीन दोन सहा प्लस सहा आणि बे एक बे प्लस दोन, इथं पण या पद्धतीचे चिन्ह दाखवलंय म्हणून हे पण चुकीचं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर चार बरोबरच असेल. बघूया, तीन दोन सहा मायनस सिक्स आणि पाच एक पाच मायनस पाच मायनस पाच हा मोठा आहे बरोबर, म्हणून ऑप्शन नंबर चार या ठिकाणी आपलं बरोबर येतोय बघा. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दहा बघा आपला काय आहे, दिसतोय का बघा प्रश्न दहावा. Minus fourteen upon thirteen minus चौदा भागिले तेरा मायनस आठ भागिले सात मायनस बारा भागिले अकरा मायनस अठरा भागिले सतरा ह्या संख्यांचा उतरता क्रम लावल्यास शेवटून दुसरी परिमेय संख्या पुढीलपैकी कोणती? उतरता क्रम म्हणजे सगळ्यात मोठा परिमे मोठी परिमेय संख्या अगोदर आपल्याला घ्यायची आहे. मग त्यासाठी काय करायचं लक्षात घ्या, या ठिकाणी ऋण चौदा छेद तेरा आहे, याचं दशांश रूपांतर करायचं. ऋण आठ छेद सात आहे, याचं पण दशांश रूपांतर करायचं. ऋण बारा छेद अकरा याचं पण दशांश रूपांतर करायचं आणि ऋण अठरा छेद सतरा आहे याचं पण दशांश रूपांतर करायचं. बघा आता काय करायचं, ऋण चौदा छेद तेरा, तेरा एक तेरा मायनस हां, इथं दशांश चिन्ह येईल, उरला एक ठेवला शून्य, शंभर झाले, तेरा साता एक्क्याण्णव, उरला नऊ ठेवला शून्य, बरोबर, तेरा साता एक्क्याण्णव तेरा सक अठ्ठ्याहत्तर, एक पॉईंट मायनस एक पॉईंट शहात्तर आलं. बघा आता इथं आहे आठ आणि सातनं भागा भागायचं त्याला, परत एकदा मायनस साता एक सात, उरला एक ठेवला शून्य, दहा झाले, साता एक सात, उरला तीन ठेवला शून्य, तीस झाले, सात चौक अठ्ठावीस, मायनस एक पॉईंट चौदा झाला. याला भागूया, बारा एक अकरा एक अकरा, उरला एक ठेवला शून्य, दहा झाले, भाग जात नाही, दशांश चिन्ह परत एक शून्य ठेवावं लागेल, शंभर झाले, अकरा नऊ नव्याण्णव. पुढे बघा सतरा एक सतरा मायनस एक, उरला एक ठेवला शून्य, भाग जात नाही, परत शून्य ठेवला, शंभर झाले, सतरा पाचा सतरा पाचा पंच्याऐंशी. आता बघा चार दशांश संख्या आपल्याला मिळाल्या, त्याच्यातली कुठली दशांश संख्या सगळ्यात मोठी आहे, मायनस आहेत बघा सगळे, सगळे काय आहेत मायनस, म्हणजे सगळ्यात मोठी संख्या ही आली बघा मायनस अठरा छेद सतरा सगळ्यात मोठी आली.
त्यानंतर मायनस बारा छेद अकरा, त्यानंतर मायनस आठ छेद सात आणि त्यानंतर येणार मायनस चौदा छेद तेरा. शेवटून दुसरी विचारले म्हणजे मायनस आठ छेद सात हे आपलं उत्तर असेल. मायनस आठ छेद सात म्हणजे ऑप्शन नंबर एक त्या ठिकाणी आपला बरोबर असेल. काय करायचं लक्षात आलं का बघा, सर्व ज्या परिमेय संख्या दिल्या त्यांचं दशांश रूपांतर करून घ्यायचं. बघा हे दशांश रूपांतर दोन दशांश स्थळापर्यंत करायचं, बरोबर. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी कोणता क्रम लिहायचा, उतरता, म्हणजे सगळ्यात मोठी संख्या अगोदर घ्यायची. सगळ्या मायनस आहेत, सगळेच ऋण संख्या आहेत, त्याच्यामुळे जे सगळ्यात मोठ लहान असेल ते सगळ्यात मोठी असते. ही सगळ्यात लहान आहे बघा, म्हणून सगळ्यात मोठी आली, म्हणजे हा सगळ्यात मोठा अपूर्णांक, सगळ्यात मोठी परिमेय संख्या, ही तिच्यापेक्षा लहान परिमेय संख्या, ही तिच्यापेक्षा लहान परिमेय संख्या, ही सगळ्यात लहान परिमेय संख्या. मग शेवटून दोन नंबरची संख्या आपल्याला विचारली, म्हणून मायनस आठ छेद सात हे आपलं उत्तर असेल, ऑप्शन नंबर एक. लक्षात आलं का बघा विद्यार्थी मित्रांनो. पण महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, आपल्याला एका मिनिटाच्या आत उत्तर उत्तरपत्रिकेत नोंदवायचं आहे आणि म्हणून ज्याला भागाकार पटापट येणार, जो वेगाने भागाकार करणार त्याला पटापट उत्तर त्या ठिकाणी काढता येणार, वेगाने उत्तर काढता येणार. म्हणून सराव जास्तीत जास्त करा. भागाकार म्हणजे दशांश अपूर्णांकात रूपांतर करण्याचे जास्तीत जास्त उदाहरणं सोडवा, म्हणजे तुम्हाला हे त्या ठिकाणी लवकरात लवकर येणार. परत एकदा त्याच पद्धतीचा प्रश्न बघा, तीन छेद पाच व दोन छेद तीन या परिमेय संख्यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणती परिमेय संख्या येत नाही. बघा आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं, शेहेचाळीस छेद पंच्याहत्तर दिलाय, बरोबर. शेहेचाळीस छेद पंच्याहत्तर, सत्तेचाळीस छेद पंच्याहत्तर, एकोणपन्नास छेद पंच्याहत्तर आणि पन्नास छेद पंच्याहत्तर या दोघांच्या दरम्यान येणारी परिमेय संख्या आपल्याला ओळखायची. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, यांचं दशांश रूपांतर करावं लागेल. याचं दशांश रूपांतर आहे शून्य पॉईंट सहा. बघा पाच सक तीस, पाच सक तीस, याचं दशांश रूपांतर बघा काय येणार, ती दोनाला भाग जात नाही, दशांश चिन्ह घेतलं, दोनावर शून्य घेतलं, तीन सक अठरा, परत दोन उरला, तीन सक अठरा. शून्य पॉईंट सहा म्हणजे साठ आणि शून्य पॉईंट सहासष्ट यांच्या दोघांच्या दरम्यान कोणती संख्या येणार ती आपल्याला शोधून काढायची. मग चला बघूया, पंच्याहत्तर आणि शे शेहेचाळीस आहे, मग पंच्याहत्तरने शेहेचाळीसला बघूया, भाग जात नाही, दशांश चिन्ह घेतलं बघा, दशांश चिन्ह घेतलं, चारशे साठ झाले. किती झाले, चारशे साठ झाले बघा. आता चारशे साठ आपल्याला दिसतात का बघा, या ठिकाणी चारशे साठ आपल्याला या ठिकाणी दिलेत बघा.
पंच्याहत्तरने चारशे साठला भागायचे, मग पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकशे पन्नास एकशे पन्नास आणि एकशे पन्नास तीनशे, आणि परत प पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर एकशे पन्नास त्याच्यात मिळवले म्हणजे सहा वेळा एकशे पंच्याहत्तर घेतलं म्हणजे हा झाला तुमचा शून्य पॉईंट सहा आला, चारशे पन्नास झाले. परत त्या ठिकाणी आपण जर शून्य ठेवला तर शंभर होईल, म्हणजे पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर होईल, म्हणजे हा शून्य पॉईंट एकसष्ट आला, बरोबर. इथं बघा, इथं जर आपण घेतलं तर चारशे पन्नासपर्यंत आपण आलो होतो, वीस आला, पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर किती झाले दीडशे, म्हणजेच इथं शून्य पॉईंट बासष्ट आला, बरोबर, शून्य पॉईंट बासष्ट म्हणजे ही पण परिमेय संख्या त्याच्यात येणार, ही पण परिमेय संख्या त्याच्या दरम्यान येणार आहे. आपल्याला काय विचारलं आहे, ह्या परिमेय संख्यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणती परिमेय संख्या येत नाही असं विचारलं आहे, ही पण येणार. इथं बघा आता काय होणार, एकोणपन्नास आहे म्हणजे इथं ती बघा इथं शेहेचाळीस होते तर दहा उरले होते शंभर झाले होते, इथं सत्तेचाळीस होते दोन उरले होते म्हणजे दोनशे झाले होते, बरोबर, वीस उरले होते दोनशे झाले होते, म्हणजे आता इथं तीस चाळीस उरतील, बरोबर, म्हणजे हा तुमचा शून्य पॉईंट अडुसष्ट येणार, आठा पंचे चाळीस. इथं बघूया पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, हा बघा जसाच्या तसा अपूर्णांक येतोय, म्हणजे ही त्याच्या दरम्यान येणार नाही, ही तिच्या बरोबरची संख्या आहे म्हणून ही त्यांच्या दरम्यान येणार नाही, म्हणून ऑप्शन नंबर चार या ठिकाणी आपला बरोबर येतोय. पुढचा बारावा प्रश्न बघा, पुढीलपैकी परिमेय संख्या कोणती. आता परिमेय संख्या ओळखायची, बरोबर, करणी पाच ही अपरिमेय संख्या आहे, करणी दहा ही पण अपरिमेय संख्या आहे, त्यानंतर तीन पॉईंट दहा चोपन्न सात चोपन्न सातशे अडुसष्ट ही पण त्या ठिकाणी अपरिमेय संख्या आहे, म्हणजेच एक पॉईंट पस्तीस बघा ही या ठिकाणी असलेली परिमेय संख्या आहे, कारण हा खंडित दशांश अपूर्णांक आहे. पुढे बघा, पुढील संख्या समूहात न बसणारी संख्या ओळखा. सेम प्रश्न बघा, करणी नऊ म्हणजे परिमेय संख्या आहे, करणी सोळा परिमेय संख्या आहे, करणी पंचवीस परिमेय संख्या आहे, करणी एकोणीस ही अपरिमेय संख्या आहे, म्हणून ही या गटात न बसणारी संख्या त्या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती. आता पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. बघा ही परिमेय संख्या आहे, बरोबर, ही पण परिमेय संख्या आहे. आता ही अपरिमेय संख्या आहे बघा, ऑप्शन नंबर किती चार, म्हणजे या ठिकाणी आपला ऑप्शन नंबर चार आपल्याला रंगवायचा आहे. का बघा, तर एक नंबरची जी संख्या आहे ती वर्ग संख्या आहे, ही वर्ग संख्या नाही आहे, ही वर्ग एक मिनटं, तीन छेद पाचला पूर्ण भाग जातो म्हणून ही परिमेय संख्या आहे. करणी चिन्ह चार आहे, ही पण परिमेय संख्या आहे. ही आवर्ती आहे म्हणून ही परिमेय संख्या आहे. ही परिमेय संख्या नाही म्हणून ही अपरिमेय संख्या आहे. पुढे बघा, ज्या संख्यांचं दशांश रूप अखंड आणि आवर्ती असते अशा संख्यांना कोणत्या संख्या म्हणतात? तर अशा संख्यांना परिमेय संख्या म्हणतात. कोणत्या संख्या म्हणतात? परिमेय संख्या. पुढचा सोळावा प्रश्न बघा, तेरा छेद अकरा या संख्येच्या विरुद्ध संख्येची गुणाकार व्यस्त संख्या पुढीलपैकी कोणती? तेरा छेद अकराची विरुद्ध संख्या आहे ऋण तेरा छेद अकरा आणि याची गुणाकार व्यस्त संख्या असेल अकरा छेद ऋण तेरा. अकरा छेद ऋण तेरा म्हणजेच ऑप्शन नंबर दोन त्या ठिकाणी आपला बरोबर आहे. चला प्रश्न क्रमांक सतराकडे जाऊया बघा. सतरावा प्रश्न बघा, या ठिकाणी आपल्याला काय दिलं आहे, परत एकदा काही परिमेय संख्या आपल्याला दिल्या आहेत. ऋण तीन छेद आठ, ऋण अकरा छेद आठ, ऋण तेरा छेद आठ, ऋण पाच छेद आठ यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? बघा छेद सगळ्यांचा सारखा आहे, सगळ्यांचा छेद कसा आहे? सारखा आहे. मग छेद जर सारखा असेल तर ज्याचा अंश लहान, एक मिनिट, ज्याचा अंश लहान, कारण ह्या ऋणसंख्या आहेत, ती संख्या सगळ्यात मोठी असेल. ऋणसंख्या असल्या कारणाने ज्या संख्येचा अंश सगळ्यात लहान असेल ती सगळ्यात मोठी संख्या असेल. का? तर ह्या सगळ्या ऋणसंख्या आहेत म्हणून. मग बघा ऋण तीन, ऋण अकरा, ऋण तेरा, ऋण पाच म्हणजेच ऋण तीन सगळ्यात लहान आहे म्हणून ऋण तीन छेद आठ ही सगळ्यात मोठी परिमेय संख्या असेल. ऑप्शन नंबर तीन बघा. अठरावा प्रश्न बघा, सगळ्यांचे छेद समान आहेत, यापैकी सर्वात लहान संख्या कोणती असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. ज्याचा अंश सगळ्यात मोठा असेल, सगळ्यात मोठा असेल ती सगळ्यात लहान असेल, कारण छेद सारखा आहे. मग सगळ्यात मोठा अंश कोणाचा? तेरा. तेरा छेद पंधरा ही सगळ्यात लहान परिमेय संख्या आहे, कारण सगळ्यांचा छेद सारखा आहे बघा, बरोबर. सगळ्यांचा छेद कसा आहे? एक मिनिट, एक बघा, सगळ्यांचा छेद सारखा आहे. मग ज्या अंशाला आपण भागणार, अंश जर लहान असेल तर भागाकार लहान येणार, अंश मोठा असेल तर भागाकार मोठा येणार. म्हणून आपल्या या ठिकाणी उत्तर चुकलेलं आहे बघा. तेरा छेद पंधरा ही मोठी असेल तर सगळ्यात लहान परिमेय संख्या कोणती असेल बघा, सात छेद पंधरा. सात छेद पंधरा ही सगळ्यात लहान परिमेय संख्या असेल, कारण ह्या सगळ्या धनसंख्या आहेत. एकोणीसावा प्रश्न बघा, सर्वात लहान पूर्ण संख्या म्हणजे शून्य.
आणि सर्वात लहान धनपूर्णांक संख्या, सर्वात लहान धनपूर्णांक संख्या एक यांचा भागाकार किती असेल? बघा, सर्वात लहान पूर्ण संख्या, सर्वात लहान पूर्ण संख्या, बरोबर. नैसर्गिक संख्या सगळ्यात लहान एक आहे, सगळ्यात लहान पूर्ण संख्या शून्य आहे, बरोबर. आणि सर्वात लहान धनसंख्या यांचा भागाकार किती असेल तर तो शून्य असेल, ऑप्शन नंबर चार. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प-, परिमेय संख्यांचा चढता क्रम लावल्यास शेवटची संख्या कोणती? चढता क्रम म्हणजे सगळ्यात मोठी संख्या विचारली आपल्याला. तर बघा, पहिली संख्या आहे चार चौवेचाळीस छेद पंचावन्न, म्हणजे अकरा चौक चौवेचाळीस, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, चार छेद पाच, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा साता सत्याहत्तर, अकरा बारा एकशे बत्तीस, अकरा अकरा एकशे एकवीस, अकरा एका अकरा, अकरा दोन्ही बावीस. या चार परिमेय संख्या आपल्याकडे आल्या. याच्यातील सगळ्यात मोठी परिमेय संख्या कोणती ते आपल्याला विचारले, कारण चढता क्रम सांगायचा आहे. बघा, पाचाने चारला भागितलं शून्य पॉईंट आठ उत्तर येणार, बरोबर. नवाने साताला भागितलं एक पॉईंट काय येणार बघा, दोन उरला, सात दोन्ही चौदा, एक पॉईंट दोन. अकराने बाराला भागितलं, अकरा एका अकरा, उरला एक, ठेवला शून्य, भाग जात नाही, दशांश चिन्ह घेतलं, परत शून्य ठेवला, अकरा नऊ नव्याण्णव, बरोबर. त्यानंतर एक छेद दोनला भागितलं शून्य पॉईंट पाच येतं. सगळ्यात मोठी संख्या आली एक पॉईंट दोन, कोणती आली एक पॉईंट दोन, आणि ती येते आपली नऊ छेद सात, म्हणजे नव्याण्णव छेद सत्याहत्तर हे सर्वात मोठी परिमेय संख्या असेल, नव्याण्णव छेद सत्याहत्तर. तर बघा, अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आज आपण या ठिकाणी थांबून घेऊया, कारण थोडं व्हिडिओचा पण आपल्याला अडचण येते, रोटेशन त्या ठिकाणी परत परत बिघडतंय, म्हणून आपण या ठिकाणी आज थांबूया. पुन्हा भेटू आपण पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत अभ्यास करत राहा, सराव करत राहा. Okay, bye.